उद्धव ठाकरेंचा ठाणे वाघ आता ठाकरेंचीच साथ सोडणार. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार Aamshya Padvi हे आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. Aamshya Padvi आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईला पक्षप्रवेशासाठी जात असल्याचा व्हिडिओ त्यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केलेला आहे. त्यांच्या अधिकृत पेजवर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करण्यात आल्यामुळे ते शिवसेना शिंदे गटामध्ये जाणार असल्याचे निश्चित झाले आहे. Aamshya Padvi हे शिवसेना ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यांच्याशी याबाबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. दूरध्वनीवर देखील त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही. आदल्या दिवसापर्यंत आपण कुठेही जाणार नसल्याचे सांगणारे Aamshya Padvi रात्री आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईला शिवसेनेला पक्षप्रवेशासाठी रवाना झाले आहेत. पाडवी यांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून स्थानिक राजकारणाला सुरुवात कोवली वीर गावाचे सरपंच म्हणून केली. दोन वेळा अक्कलकुवा पंचायत समितीचे सभापतीपद भूषवले आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी सेनेत प्रवेश केला, तेव्हापासून ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख म्हणून कार्य करत आहे. त्यांनी दोन वेळा शिवसेनेकडून विधानसभेची निवडणूक देखील लढवली, मात्र दोन्ही वेळा त्यांचा पराभव झाला होता. मात्र आक्रमक आदिवासी चेहरा असल्याने शिवसेनेच्या वतीने त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. विधान परिषदेत आदिवासींचा बुलंद आवाज म्हणून Aamshya Padvi यांची ओळख झाली. मात्र आता पाडवी हे शिंदे गटात जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान शनिवारीच आमदार Aamshya Padvi यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा या निराधार असल्याचे स्पष्ट केले होते.